हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत सर्वजण? मजेत ना? मी सारिका, सारिकाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बाहेरचं दृश्य पाहून तर तुम्ही समजलाच असाल की आता आपण कुठेतरी फिरायला जाणार आहे. तर बऱ्याच जण असे म्हणत होते की तुमची सासरची फॅमिली दाखवा. तर आज सासरच्या फॅमिलीबरोबर आम्ही बघा देवदर्शनाला जाणार आहे. तर इतकं छान देवदर्शन झालंय ना, तेही दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि हा जो बाहेरचा व्ह्यू होता तोही खूप सुंदर होता जाताना, म्हणून त्याचा व्हिडिओ घेतलेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा. तर हे आहे बघा माझं सासरचं घर आणि ही माझी मुलगी, त्याचबरोबर ही माझी मोठी नणंद आहे, छोटी नणंद. हे माझे सासरे आहेत, ते गावीच असतात सासू सासरे. ही मी आणि ही माझी दोन नंबरची नणंद, त्याचबरोबर हे माझे मिस्टर आहेत. आणि ह्या बघा इकडं आहेत चालल्यात, त्या माझ्या सासूबाई आहेत. त्या थोड्याशा आजारी असतात, त्याच्यामुळं त्यालाही व्हिडिओमध्ये काय आलेल्या नाहीत. तर बघा ही आहे माझी सगळी सासरची फॅमिली. आज आम्ही आमच्या कुलदैवतेला जाणार होतो म्हणून सगळेजण आलो होतो. तर गाडीची पूजा वगैरे केली. आता आपल्या पद्धतीने म्हटलं तर आपण कुठेही बाहेर ट्रिपला जाऊ द्या किंवा देवदर्शनाला कसंही असो, तर सगळ्यात पहिली गाडीची पूजा वगैरे करून घेतो. तर मी हे चाकाखाली लिंबू ठेवून घेतलेले होते. आता आपल्या ह्याच्यानुसार शास्त्रानुसारच आम्ही पूजा केलेली होती. त्याचबरोबर मिस्टरांनी नारळ वगैरे फोडला, कारण लांबचा प्रवास होता. तर आपण सुरक्षिततेसाठी सगळ्यात जो नियम धर्म असतो तो सगळं करूनच जातो. बघा आता निघालो आहे आम्ही बाहेर गावातून. हा हे आमचं गाव आहे. गावाच्या बाहेर आलं की पेट्रोल पंप होता, तिथं आम्ही पेट्रोल भरलं. आणि आमचं गाव कोणतं आहे तर खटाव तालुका, जिल्हा सातारा, त्याच्यामधलं छोटंसं एक गाव आहे डिस्कळ, तिथलं आमचं गाव आहे. तर गावातून आता बाहेर पडून पेट्रोल भरून आम्ही निघालेलो आहोत देवदर्शनाला. तर गावाकडलं वातावरण खूप म्हणजे खूप छान असतं. बघा आमच्याकडे घाट आहे, तर घाटातला थोडासा व्हिडिओ घेतलेला होता. असं मस्त हिरवळ वगैरे राहती पावसाळ्यामध्ये घाटात. आणि घाट आहेत आमच्या चारी साईडनी घाट आहेत, त्याच्यामुळे आमच्या गावात खूप छान असं वाटतं गेल्यानंतर. तर गावाला जाताना आता आम्ही चाललेलो होतो आमच्या कुलदैवत म्हणजे सोनार सिद्धाला. मी पाठीमागेही व्हिडिओ टाकलेला होता तिथला बघा. त्यावेळेस मी आणि माझी मुलगी गेलेली होतो. आता सर्वजण गेलो होतो. तर बघा माकडं दोन होती वरती, त्यांचे छान असा खेळ चालला होता, खाली वर करत होते. आणि ह्या ठिकाणी ना भरपूर अशी माकडं असतात बरं का. हे तिथले बारव आहे. बारवपासून बघा आतमध्ये जायला रस्ता होता, तर त्या रस्त्याने आम्ही आलो. तिथं प्रसाद वगैरे घेतला आणि तिथून पुढं आतमध्ये आलो. तर आता ही कमान आहे, कमानीच्याच डाव्या साईडला पुजाऱ्यांचं घर होतं. अगोदर तिथं गेलो, त्यांच्याकडून नैवेद्य वगैरे करून घेतला. अगोदरच सांगितलं होता नैवेद्य करायला, तर ते घेतला. हे सोनार सिद्धाचं पूर्ण मंदिर आहे. तर बघा आतमध्ये आलो आता आम्ही मंदिरात.
आणि दर्शन वगैरे घेतलं. तर आतमध्ये काय तेवढा व्हिडिओ घेऊ देत नाहीत, जेवढा जमेल तेवढा व्हिडिओ मी घेतलेला आहे. आणि माझी ही पूर्ण सासरची फॅमिली होती, घरी आम्ही एकटंच आहे, त्याच्यामुळं नंदा आणि सासू सासरे आणि आम्ही आलो होतो. तर बघा मंदिरात आत्ता अजिबात गर्दी नव्हती, यात्रेच्या वेळेस भरपूर अशी गर्दी असते, आता गर्दी नव्हती. तर दर्शन खूप छान झालं. नैवेद्य वगैरे केला होता, अगोदर फोन करून सांगितला होता की नैवेद्य करून ठेवा, अभिषेक वगैरे करायचा आहे, तर ते सगळं केलं, नैवेद्य दाखवला. हे बघा हे सोनार सिद्धाचं मंदिर आहे, आतमध्ये अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर सोनार सिद्धाला ना गुलाल खोबरं उधळतात, तर सोनार सिद्धाच्या नावानं चांग भलं असं म्हणत म्हणत पूर्ण फेरा मारून घेतात. तर अशा पद्धतीने आम्ही दोघांनी, मुलांनी, नंदेनी वगैरे सगळ्यांनी गुलाल खोबरं उधळून घेतलं. सासू सासरे दर्शन घेतले आणि एका साईडला बसले. मी म्हटलं तसं त्यांना आता तेवढं होत नाही, तर ते एका साईडला दर्शन घेऊन बसले. बघा इथली फरशी जी होती पहिली ती काढली होती, मंदिराचं थोडंसं काम चालू आहे त्याच्यामुळे पूर्ण खडी टाकली होती खाली आणि त्या खडीवरून आम्ही चालून पूर्ण फेरा मारला होता. आता बघा इथं खूप माकड होते आणि घरच्या शेतीतली ना केळं होती, येताना आम्ही केळी घेऊन आलो होतो, तर माकडांना खायला केळी दिली आम्ही. दोन तीन केळी राहिली की त्यांनी उचलून सगळी केळी घेऊन पळून गेले. तर त्यानंतर आम्ही थोडेसे फोटो काढले. कसा वाटला आजचा तुम्हाला आमचा हा व्हिडिओ ते